विदर्भनगरीत लाडक्या गणरायाला विसर्जनाकरिता अलोट गर्दीचे दृश्य. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. विदर्भातील गेल्या दहा दिवसापासून भक्तांच्या घरी व परिसरात उत्साहाचे वातावरण तयार करणाऱ्या लाडक्या गणपती बाप्पांचे आज शनिवार दिनांक सहा सप्टेंबर महाराष्ट्रभर विदर्भातील भव्य विसर्जन पार पडले आहे. ग्रामीण तथा शहराच्या विविध भागातून विशेषतः अमरावती, नागपूर, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली संपूर्ण विदर्भवासियांनी आज अनंत चतुर्थीच्या दिवशी राज्यभरातील घरगुती तसेच सार्वजनिक मंडळातील लाडक्या गणपतींना निरोप देण्यात आला आहे. प- यावेळी परिसरात मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी देखील झाली आहे. लाडक्या गणपती बाप्पांना ढोल, ताशा, डीजे आणि लेझिम, पालखी, दिंड्या तसेच पथकाच्या गजरात मिरवणूक काढून लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला आहे. त्याकरिता पोलीस आणि वाहतूक पोलीस तैनात करण्यात आले आहे. सीसीटीव्ही, ड्रोन आणि मोबाईल सर्व्हेलन्स युनिट्सच्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकावर बारकाईने नजर ठेवली गेली आहे. विसर्जन स्थळावर मदत केंद्रे उभारण्यात आली असून प्रत्येक केंद्रावर अधिकारी आणि महिला अंमलदार नियुक्त करण्यात आले आहेत. विसर्जन मार्ग आणि विसर्जन स्थळांची पोलिसांनी, जिल्हा प्रशासनाने व महानगरपालिका आणि इतर संबंधित शासकीय अधिकाऱ्यांसोबत संयुक्तपणे पाहणी केली आहे. तसेच दहा दिवसांच्या भक्तिपूर्वक आराधनेनंतर आज लाडके बाप्पा आपल्या गावी जाणार आहेत. जड अंतकरणाने गणेश भक्त गणपती बाप्पाला निरोप देत आहेत. विसर्जन परिसरात भक्तांनी जोरदार जयघोष करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप देऊन गणपती बाप्पांचे विसर्जन शांततेत पार पडले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा blue storm T V news.